चम चांदण्यात सजलेली ही रात, पाहून साज तुझा पडलो तुझ्या प्रेमात. हसून गालात अलगद हात.
बहुत तेज हो रहा है।
तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे मित्रांनो भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये नो ट्रेंडिंग आहे इकडे. तर मित्रांनो तुम्ही आता जबरदस्त प्रिव्ह्यू पाहिले. ओके, चमचम चांदण्यात हे सॉन्ग आहे ते ट्रेंडिंगला चालू आहे इंस्टाग्रामवरती. जबरदस्त आपण अलाइट मोशनमध्ये एक एडिट केलेलं आहे. ओके, व्हिडिओ एंडपर्यंत बघा, जराही न स्किप करता व्हिडिओ पाहणार तर तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ समजणार नाही. ओके, इफेक्ट देखील वेगळे आहेत. ओके, एंडपर्यंत व्हिडिओ बघा. आणि Alight Motion तुम्हाला कुठून घ्यायचं हे माहीत नसेल, विदर्भ क्वार्टर ॲप्लिकेशन आपण टेलिग्रामवरती जावा आणि तिथं आपलं चॅनल आहे ते जॉईन करून घ्या. तिथे पिन करून ठेवले Alight Motion, तिथून तुम्ही इझिली इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. बीटमार्क प्रिसेट आणि सेकंड प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. ओके, इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला बघू शकता ॲनिमेशन वगैरे सर्व तुम्हाला ते लावून दिले असणार आहेत. ओके, सर्व इथे पण तुम्हाला लावून दिले आहे, फक्त तुम्हाला तुमचे फोटो इथे ॲड करायचे आहेत, सर्व ते बघू शकता. आणि मित्रांनो आपल्या मटेरियलला पासवर्ड असते, तुम्हाला माहीत असेल. आणि या व्हिडिओनंतर तुम्ही पहिल्यांदा असं माहीत नसेल मटेरियलला पासवर्ड कशा प्रकारे काढायचं असते. ओके, तर RL फाईलमध्ये तो मटेरियल दिलेलं आहे, त्याच्यावरती व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बनवलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिल्या टॉपला, ती लिंकवरती क्लिक करून व्हिडिओ बघून घ्या संपूर्ण पूर्ण, मी तुम्हाला लगेच समजून जाईल. ओके, आणि आय बटनवरती देखील व्हिडिओ आला असेल. ओके, आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल एक लाईक करायचं आहे आणि सबस्क्राईब करून टाकायचं आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगायचं आहे, जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओ जेव्हा बनवीन तेव्हा तुम्हाला मी का नाही नोटिफिकेशन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. ओके, आणि कमेंट करून टाका, म्हणजे पुढच्या व्हिडिओला मी स्क्रीनवरती तुमची कमेंट टाकवेन. आता जरा नाही वेळ का व्हिडिओला एडिटिंगला चालू करूया, चला चालू करूया. प्लसवरती क्लिक करा, मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि जो आपला मटेरियलचा फोल्डर आहे तयार करून घेतलेला आहे. ओके, अशा पर राहील. आपण आहे ते प्राजक्ता माळी यांचा फोटो घेतलेला यूज केलेला आहे. तुम्ही स्वतः यूज करू शकता किंवा तुम्ही कोणाचे बनवून देऊ शकता. इथे मी व्हिडिओ दिला असणार आहे, मी स्वतः तयार केला, त्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे. तीन डॉटवरती क्लिक करून ऑडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. जस्ट व्हिडिओ डिलीट करून टाकायचा. डिलीट केल्यानंतर खाली घ्यायचं आहे. अशा प्रकारे खाली घेतल्यानंतर बघू शकता, तर बघू शकता मी तर खाली घेतो. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे खाली घेतो आहे.
ओके, तर खाली घेतलेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे जबरदस्त. आता फक्त तुम्हाला इथं मी पहिल्या दोन इथं ग्रुप सांगणार आहे, तसं तुम्ही एडिट करून घ्यायचे. या बघू शकता तुम्हाला या ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचे, एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचे, नीट बघून घ्या. आता तुम्हाला इथं माझी इन्स्टा ID भेटेल. ओके, तुम्हाला काय मटेरियल डाउनलोड करता काही प्रॉब्लेम आला तर मला तुमचा भाव समजून इंस्टाग्रामला इथे पर्सनली मेसेज करून विचारू शकता आणि तिथं देखील फॉलो करा. ओके, दिलेली तिथं अपडेट देत असतो. आता कलर प्लेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता घेतल्यानंतर बघू शकता जसं काही तुम्ही फोटो वगैरे कुठला जर सेट करून घेतो, हवाला हा सेट करून घेतो. ओके, सेट केल्यानंतर याला प्रॉपर मी अशा प्रकारे इथं बघू शकता मी इथं थोडं रिसाईजवरती क्लिक करतो आणि इथं झूम आउट वगैरे अशा प्रकारे फोटो मला जसा सेट करायचा तसं सेट करतो. ओके, आणि क्रॉपिंगचे मित्रांनो लई फोटो घेऊ नका. ओके, तर क्रॉपिंगचे फोटो थोडं हे घेऊ नका, माझी व्हिडिओ थोडा खराब दिसणार आहे. ओके, तर मी लई क्रॉपिंगचा फोटो घेतलेला नाहीत. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे घेतलेले फोटो वगैरे. तर अशा प्रकारे फोटो वगैरे मी ही घेतो, अशा प्रकारे सेट करून घेतो. तर बघू शकता, तर अशा प्रकारे तर बघू शकता जसं काय मी इथं फोटोवर रिसाईज करून घेतलेले, प्रॉपर इथं सेट करून घेतलेलं. आता हा एवढंच ग्रुप सांगितलेला आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने इथं ग्रुपवर लावू शकता. ओके, ऑडिओ ॲनिमेशन वगैरे तुम्हाला लावून दिलं. इथं तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघू शकता तुम्हाला छोटे छोटे ग्रुप वगैरे दिसत आहेत, त्यावरती क्लिक करून इथं तुम्हाला फोटो सेट करून घ्यायचा. तर मी हा सेट करतो फॉर एक्झाम्पल, म्हणजे आता डेमोमध्ये मागं पुढे म्हणजे समजून घ्या. ओके, तर इथं मी प्रॉपर इथं झूम करून घेतो, तुम्ही देखील झूम करून घ्या. आता एवढं करून घेतल्यानंतर तुम्हाला इथं लास्टला इथं टेक्स्ट वगैरे दिसलं असतील, त्या टेक्स्टवरती क्लिक करून तुमचे फोटो असतील ते फोटो इथं 4x5 रेशोमधले फोटो इथं सेट करून घ्यायचे. सेट केल्यानंतर याला खाली घ्यायचे, टेक्स्ट जे आहे ते खाली घ्यायचे. सर्व संपूर्ण मी करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. तर बघू शकता संपूर्ण आपण इथं केलेलं आहे. ओके, जबरदस्त फोटो वगैरे बघू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला इथे बघू शकता अशा फोटो वगैरे कशापर सेट केले 21 बघून घ्या बीटनुसार आहे ते. आणि अजून एक व्हिडिओला कमेंट केल्यानंतर करून टाका, मी प्रॉपरपणे फोटो वगैरे सेट करून घेतलेला आहे. ओके, सेट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं तुम्हाला. बॅक आल्यानंतर सेकंड पॅक असणार ते आपल्याला इम्पोर्ट करून घ्यायचं आहे, महत्त्वाचं इम्पोर्ट करून घ्यायचं आहे. त्यात तुम्हाला एक अशी दिलं शॅडो पिन दिलं असेल, लेअरवरती क्लिक करून कॉपी लेअर करा. कॉपी लेअर केल्यानंतर व्हिडिओमध्ये या. ओके, तर व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता इथं तुम्हाला एक डबल बीट भेटेल. ओके, तर कुठं बघू शकता इथं. ओके, बरोबर 22.7. ओके, तिथं पेस्ट करून घ्यायचं, लास्टपर्यंत हा हे होऊन जाईल. ह्याला फक्त तुम्हाला टेक्स्ट इथं खाली अशावर टेक्स्ट वगैरे अशावर घ्यायचं आहे. ओके, टेक्स्ट वरती वरती घेऊ नका, असून दे त्याला काय होत नाही, फक्त आपण इफेक्ट वगैरे दुसरा आहे तो पेस्ट करून घ्यायचा, म्हणजे जबरदस्त व्हिडिओ दिसून जाईल. तर त्यासाठी आपण इफेक्ट अप्लाय करण्यासाठी व्हिडिओमध्ये यायचं आहे. सर्वात लास्टचा जो इफेक्ट असणार तो कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर बघू शकता, तर मी ओपन करून घेतो.
ओके, तर जेवढे इथून आपले जेवढे एंडपर्यंत टेक्स्ट असतील तर बघू शकता बरोबर तुम्हाला म्हणाले 22.7, तिथून जेवढे लास्टपर्यंत टेक्स्ट इमेज लागतील त्याला पेस्ट करून घ्या. आणि प्लीज मित्रांनो भावांनो सपोर्ट करा तुमच्या भावाला. ओके, तर बघू शकता मी पटापट इथं करून घेतो, लास्टपर्यंत आलेला आहे. ओके, आणि जरा स्किप करू नका, इथून पुढे कुठे पासवर्ड दाखवेन. या पहिल्या ग्रुपवरती क्लिक करून ओपन करून घ्यायचं आहे आणि या मराठीचे गाणं लिहिलं आहे त्यावरती फक्त इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. पुन्हा निघून यायचं आहे बॅक, तसंच बॅक आल्यानंतर बघू शकता, आता बॅक आल्यानंतर बघू शकता आता हा झालेला आहे. आता आपला हा जो इमेज आहे बघू शकता, हां पहिला जो इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता, तर मी व्हिडिओमध्ये येतो आणि इथं बघू शकता तुम्हाला, तर बघू शकता तुम्हाला 3 ग्रुप दिसतील. त्या टेक्स्ट लेअरला फक्त टेक्स्ट लेअर आणि इमोजी PNGला पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, इमोजी PNGला बघू शकता अशापर्यंत पेस्ट करून घेत आहे. ओके, इमोजी PNG text PNGला पटापट पेस्ट करून घेतो. ओके ओके, तर ही तीनच आहेत ग्रुप फक्त, त्या ग्रुपला पेस्ट करू नका, आता ग्रुपला पेस्ट करशील, ग्रुपला ऑलरेडी इफेक्ट टाकलेला आहे मी त्यात. ओके, तर बघू शकता इथे पेस्ट केल्यानंतर हा झाल्यानंतर इथं तुम्हाला आता हा जो इफेक्ट असणार आहे तो कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, लास्टून किती बघू शकता 3 नंबरचा. ओके, 3 नंबरचा कॉपी केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता मित्रांनो, इथं बघू शकता तुम्हाला इथून पुढे हे एकाडे एकाडे फक्त इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. आता एकाडे एकाडे म्हणजे एकाडे एकाडे नाही, इथं तुम्हाला एक इमेज भेटेल, इथे पेस्ट एकाडे बघू शकता पेस्ट केलं आहे. ओके, इथे एकाडे पेस्ट केलेलं आहे. ओके, एकाडे सोडायचं आहे आणि इथं इथं बघू शकता इथे एकाडे पेस्ट केल्यानंतर 3 इमेज सोडायचे आहेत, मग इथं हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर बघू शकता 3 इमेज पेस्ट केल्यानंतर पुन्हा बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉरी सेक्युरिटी पॅकमध्ये आल्यानंतर बघू शकता जो आता हा इफेक्ट आहे मधला 2 नंबरचा तो कॉपी करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये निघून यायचं आहे पटकन. व्हिडिओमध्ये आल्यानंतर बघू शकता सर्वात लास्टला जायचं आहे आणि तिथं तुम्हाला 2 इमेज सोडायला सांगितलं, फक्त 2, त्या 2ला पेस्ट करून घ्यायचं आहे आणि इथला मधला तुम्हाला इमेज सोडायचा आहे. परत इथं एकाड एका जेवढी इमेज सोडले त्याला इफेक्ट अप्लाय करून घ्यायचं आहे, बघू शकता. ओके, तर पुन्हा बॅक यायचं आहे. पुन्हा बॅक आल्यानंतर बघू शकता तुम्हाला हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, कॉपी केल्यानंतर बघू शकता तर मी कॉपी करून घेतलेला आहे. ओके, तर बघू शकता इथं मी हा व्हिडिओ तुम्हाला लास्टला इफेक्ट हा पेस्ट करून घ्यायचा आहे. कुठं बघू शकता इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर जबरदस्त व्हिडिओ दिसून जाईल. पुन्हा तुम्हाला यायचं इथं या ग्रुपवरती जेवढे इथं बघू शकता टेक्स्ट आहे बघू शकता. ओके, तर टेक्स्टवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून ॲड इफेक्टवरती क्लिक करा. वरती सर्च करून घ्यायचे fade in fade out. Okay, तर इथे fade in fade out effect आलेलं स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे, ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर इथे पेस्ट मारून घ्यायचं आहे. ओके, तर इथं बघू शकता जेवढे ग्रुप दिले असतील त्याला पेस्ट करून घ्या. तर मी आता पेस्ट करून घेतो सर्व. ओके, तर बघू शकता सर्व मी इथे पेस्ट करून घेतलेलं आहे. इथं ग्रुप वगैरे आपल्या आहे ते पेड एम पेड पेड टाकलेलं आहे. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचे. रेझोल्युशन 10 पिक्सल ठेवायचे. हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यास सुरुवात करायची. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकीच्या चॅनलची बघत राहा. तो प्रो एडिटर बना. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.